Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वयंपाकघरात आपण जी वाक्य वापरतो मराठीची जी, ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ही इथे बघणार आहोत. किचनमध्ये आपण सहज असं म्हणतो की पाणी भरा, एक ग्लास पाणी द्या, ही वस्तू तिथे ठेवा, भांडे घासा. हे जे वाक्य आहे तेच आपण इथे इंग्रजीमध्ये करणार आहोत. तर यातील पहिलं जे वाक्य आहे बघा, पाणी भरा. आता हे आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहिणार, तर पाणी भरा. भरणे म्हणजे काय, तर फिल. इथे काय म्हणणार आपण, फिल. त्यानंतर पाणी भरा यासाठी फिल. पाणी म्हणजे काय, वॉटर. Fill the water. ठीक आहे, कसं वापरणार आपण हे वाक्य, फिल the water. पुढचं वाक्य बघा, भांडी घासा. आता हे जे वाक्य आहे भांडी घासा, हे कसं लिहिणार आपण? घासणे म्हणजे काय, तर क्लीन करणे. म्हणजे क्लीन, क्लीन. भांडी म्हणजे काय, तर भांडी म्हणजे vessel. Clean the vessel, V E double S E L, V E double S E L, clean the vessel. पुढचं वाक्य बघा, मला एक ग्लास पाणी द्या. कसं वाक्य आहे, मला एक ग्लास पाणी द्या. आता देणे म्हणजे काय, द्या म्हणजे देणे म्हणजे गिव. आपण लिहिणार आहोत give me, give me a glass, give me a glass of water, give me a glass of water. ठीक आहे, मला एक ग्लास पाणी द्या. पुढे बघा, तिथे ठेवा. म्हणजे आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट इथे ठेवा, तिथे ठेवा. तिथे ठेवा म्हणजे काय, कीप. ठेवणे म्हणजे कीप. तिथे म्हणजे there, T H E R E, keep there. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया, गॅस पेटवा. गॅस पेटवा आपण कसं लिहि म्हणणार आपण इथे, पेटवणे म्हणजे काय, light, light the gas on, light the gas on. ठीक आहे, पुढे बघा, प्लेट साफ करा. कसं वाक्य आहे, प्लेट साफ करा. साफ करणे म्हणजे काय, क्लीन, क्लीन the plate म्हणजे डिश.
Clean the dish. आणि त्यानंतर अजून एक वाक्य बघूया आपण इथे. साखर मिसळा म्हणजे साखर एकत्र करा, साखर मिसळा आपण म्हणतो ना, त्यात साखर घाला. तर मिसळणे म्हणजे काय? तर ॲड करणे. मिसळणे म्हणजे ॲड करणे. ॲड काय ॲड करायचं आहे? तर शुगर. साखर म्हणजे शुगर. ॲड शुगर. ठीक आहे, ॲड शुगर. तर अशा पद्धतीने हे आपण काही वाक्य बघितलेलं आहे जी आपण किचनमध्ये नेहमी वापरतो आणि ही वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.